नमस्कार मंडळी, vatratayanला तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद. मी संजीव शाळगावकर. चला तर आज एक वेगळा विषय घेऊ. आज घेऊया अश्रू ढाळण्याचा विषय. काय झालंय, बारामतीमध्ये प्रचाराची सांगता सभा होती आणि रोहित पवारांना अश्रू आवरले नाहीत. आता पवार घराण्यात फूट पडली, दुसरा गट अजितदादांचा. अजितदादांनी काही प्रमाणात त्यांची टर उडवली आणि नक्कल केली, मिमिक्री केली. ही पार्श्वभूमी. आता बारामतीमध्ये एकीकडे विकासाची व्याख्या आणि दुसरीकडे भावनिक आवाहन अशी ही निवडणूक होत आहे. काहींना ते आवडलेलं नाही आहे, पण तो पवार घराण्याचा प्रश्न आहे. ऐका तर, आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, हा तर रडीचा डाव मतदारा तूच आता पाव. हा तर रडीचा डाव मतदारा तूच आता पाव. मतदार राजासाठी भावूक होण्याचा नवा फंडा आहे. अश्रू ढाळले की ओळखा, हा भावनिक गंडा आहे. सभेत रडण्याची ॲक्टिंग बरेच नेते पार पाडतात. रुमालानं आसवं टिपून हळूच स्टेजवरच झाडतात. मतदारांना झुलवण्यासाठी नवनवी युक्ती शोधतात. आमचे उमेदवार मतदारांना झुलवण्यासाठी नवनवी युक्ती शोधतात. नावाजलेले खेळाडू असतात पण विचित्र वागतात. रडीचा डाव नको तेव्हा माशी शिंकायचीच असते. येण केण प्रकारेण निवडणूक जिंकायचीच असते. शेवटी काय होणार? अश्रूंचे आवाहन भावनिक फोडणी रसायन तापलंय. अश्रूंचे आवाहन भावनिक फोडणी रसायन तापलंय. टर उडवून दादांनी तिकडं भावकीलाच झापलंय. EVMवर खापर फोडायचा सराव करत आहेत. अश्रूंच्या महापुराने जिल्ह्यातल्या नद्या भरत आहेत. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा आणि सर्वांना सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.